लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज परीक्षार्थी विधिज्ञांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री शिवकुमारजी डिग्गे उपस्थित होते. विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन, दृढ निश्चय, सातत्य, प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यास यश हमखास मिळते. स्पर्धा परीक्षेत यश न मिळाल्यास खचून न जाता चांगला वकील, नागरिक होण्याचा प्रयत्न करा.
आम्ही चार पाच जणांचा सगळे जुने होता आणि त्यावेळेस आम्ही आमचं चळवळ करत आले.
वकिली व्यवसायास स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची फार मोठी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे.
नरेंद्र साहेब असतील, तेंडुलकर साहेब असतील, पांडे साहेब असतील, मोहनदादा असतील, जमादार, आम्ही म्हणजे सगळ्या लोकांचे आता मी की आपण त्यांचं ऐकूया, कारण पुस्तकी ज्ञानापेक्षा आपण जे प्रॅक्टिकल ज्ञान असतं ते खूप महत्त्वाचं असतं.
स्वतःला सिद्ध करा. सर्वसामान्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचे सामर्थ्य वकिली व्यवसायात आहे. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीसाठी सदैव कार्यरत राहावे असे विचार व्यक्त केले.
त्याच्यामुळे आम्ही त्यावेळेस आमच्या आम्हाला कुठेतरी ॲट करता मोबाईल नव्हता आमच्याकडे, परंतु आम्ही ठरवलं की आम्हाला एक त्यावेळेस बाकीच्या गोष्टी होत्या, म्हणजे कुठेतरी टाइमपास करायचे वगैरे, पण आपण नाही, आम्ही ठरवलं नाही, आपल्याला कोर्टात जाऊन बसायचे, आपल्याला ऐकायचे, जजेस कसे सांगतात, जजेसना अपेक्षा काय असते, आणि तो आम्ही त्या पद्धतीने आम्ही केलं.
कुलकर्णी, कीर्तनकर, कोषाध्यक्ष रोहित सोमवंशी, कार्यकारिणी सदस्य धनराज नागरगोजे, वाहेद अली सय्यद, अतिक शेख आदीसह मोठ्या संख्येने परीक्षार्थी विधिज्ञ, विधिज्ञ उपस्थित होते.
परीक्षेतून नंतर पास यशस्वी लोक पास झाले.
कार्यक्रमांचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट आनंद खांडेकर यांनी केले तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, आभार ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी यांनी मानले आहे.
क्षणभर वाईट वाटलं की आपण नापास झालो, काय उपयोग आहे एवढा अभ्यास करून. पण नंतर वाटलं की आपल्या हातून काहीतरी चांगलं होणार.